City news, वसा जनसेवेचा.
आयुर्वेदाचा प्रचार प्रसार देशामध्ये होण्याच्या दृष्टिकोनातून हर घर आयुर्वेद निसर्ग चाचणी अभियान देशात राबवले जात असून या अभियानात आयुर्वेद उत्पादक कंपन्यांनी आणि संघटनांनी सहभागी होऊन या अभियानाला गती द्यावी, असं आवाहन केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात संपूर्ण देशामध्ये आयुर्वेदाचा प्रचार प्रसार मोठ्या प्रमाणात होतोय. आयुर्वेदिक अर्थव्यवस्थेला विकासाच्या मार्गावर नेण्यासाठी निसर्ग चाचणी अभियान संपूर्ण देशामध्ये राबवण्यात येते. या अभियानासंदर्भातील बैठक आज दिनांक बावीस नोव्हेंबरला आरोग्य मंत्रालयात केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. या बैठकीला आयुष मंत्रालयाचे सचिव वैद्य राजेश कोटेचा, भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोगाच्या सभापती वैद्य जयंत देवपुजारी, देश का प्राकृतिक परीक्षण अभियानाच्या समितीचे सचिव डॉक्टर आशुतोष गुप्ता उपस्थित होते. तर देशातील आयुर्वेदिक उत्पादन कंपनीचे संचालक तसेच आयुर्वेद संघटनेचे पदाधिकारी दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. सर्वसामान्य नागरिकांचा कल हा आयुर्वेदिक उपचार पद्धतीकडे वाढत आहे. या दृष्टिकोनातून केंद्र सरकारच्या वतीनं हर घर आयुर्वेद उपक्रमांतर्गत निसर्ग चाचणी अभियान संपूर्ण देशामध्ये राबवण्यात येत आहे. या अभियानामध्ये सहभागी होऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची हर घर आयुर्वेद ही संकल्पना पूर्णत्वास नेण्यासाठी सर्वांनी सहयोग देऊन हे अभियान यशस्वी करावं, असं आवाहन केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण राज्यमंत्री श्री प्रतापराव जाधव यांनी यावेळी केलंय. City news Buldhana.